नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष आणि त्यानिमित्तानं जो आमदार अपात्रतेचा निकाल आहे तो उद्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यातील वातावरण एकदम गरमागरम झालेलं आहे. त्यातच आज शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे पक्षप्रमुख श्रीयुत Uddhav Thackeray आणि आमदार अनिल परब यांनी एक पत्रकार परिषद घेऊन राहुल नार्वेकर यांच्यावर टीका केली. का केली तर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले म्हणून. वास्तविक विधानसभेच्या अध्यक्षांना जर मुख्यमंत्र्यांना भेटायचं असेल तर त्यांना कोणाच्या परवानगीची गरज नाही आणि त्यांची भेट ही आमदार अपात्रतेबद्दलच होती अशी शंका Uddhav Thackeray यांनी का व्यक्त करावी, त्यामागचा त्यांचा तर्क काय होता हे सुद्धा समजू शकलेलं नाही. आमदार अपात्रतेचा निर्णय जो होणार आहे तो कोणाच्या मनाला चांगला वाटावा म्हणून किंवा कोणाला यातून काय फायदा व्हावा म्हणून होणार आहे असं नाही, तर तो निर्णय देत असताना विधानसभा अध्यक्षांना नियमांच्या अधीन राहून निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण या निर्णयाकडं देशाचं लक्ष लागलेलं आहे. उगाच कोण कोणाला भेटलं म्हणून त्याचा कांगावा करून त्याचा संबंध हा कुठल्या तरी भलत्याच विषयाशी लावायचा असा हा प्रकार शिवसेना Uddhav Thackeray गटाचे पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray यांनी केला असंच आज म्हणावं लागेल. आत्तापर्यंत या प्रकरणावर इतक्या सुनावण्या झालेल्या आहेत, साक्षी पुरावे तपासण्यात आलेले आहेत, दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपला युक्तिवाद केलेला आहे. हे सगळं राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून ऐकून घेतलेलं आहे. त्याबद्दल आता उद्या निर्णय होणार आहे. यावर अनेकांचं राजकीय भवितव्यसुद्धा ठरणार आहे. त्याआधी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले. आता एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राहुल नार्वेकर हे जरी विधानसभेचे अध्यक्ष असले तरी ते मुंबईतील एका कुलाबा मतदारसंघातील आमदारसुद्धा आहेत. एक आमदार म्हणून त्यांचे काही प्रश्न राज्य सरकारकडे असू शकतात. याशिवाय राज्याच्या विविध प्रश्नांवर अशा भेटी या होतच असतात. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली म्हणून ती भेट ही केवळ उद्या होणाऱ्या आमदार अपात्रतेच्या संदर्भात होती असा तर्क काढणं हा निव्वळ हास्यास्पद प्रकार आहे असंच म्हणावं लागेल. याबद्दल आधी Uddhav Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut असं म्हणाले होते की विधानसभा अध्यक्ष जर आरोपीला भेटत असतील तर काय न्याय मिळणार. आता आज Uddhav Thackeray यांनी सुद्धा पत्रकार परिषदेत त्याचा एक प्रकारे पुनरुच्चारच केलेला आहे. ठीक आहे, जे प्रकरण आहे आमदार अपात्रतेचं, त्यात एकनाथ शिंदे हे क्रमांक एकचं नाव आहे. याचा अर्थ ते काही आरोपी होत नाहीत. आणि आरोपी केव्हा होतात? जेव्हा न्यायालय त्या एखाद्या व्यक्तीला त्याच्यावरचा आरोप निश्चित करत असतं तेव्हा ती व्यक्ती आरोपी होत असते. आता इथं एकनाथ शिंदे हे कोणत्या बाजूनं आरोपी आहेत हेच काही समजायला मार्ग नाही. आणि हे कोण बोलत आहे तर ज्यांनी या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. जो निर्णय येणार आहे तो कायद्याच्या आणि घटनेच्या चौकटीत बसणारा असाच तो निर्णय असणार आहे. त्यापेक्षा कुठला वेगळा निर्णय हा देशात कुणालाच देता येणार नाही. त्यामुळं निर्णयाची वाट पाहणं आणि आलेल्या निर्णयानंतर त्यावर आपली संयमित संयत प्रतिक्रिया व्यक्त करणं हे अपेक्षित असताना निर्णयाच्या एक दिवस आधी पत्रकार परिषद घेऊन असे आरोप विधानसभा अध्यक्षांवर करणं हे लोकशाहीमध्ये अभिप्रेत नाही. अशा प्रकारचे आरोप करणं म्हणजे एक प्रकारे निर्णय घेणाऱ्या म्हणजेच विधानसभा अध्यक्षांवर तो एक प्रकारे दबावच आणण्याचा प्रकार म्हणावा लागेल. वास्तविक Uddhav Thackeray, Aditya Thackeray, Sanjay Raut हे नेहमी संविधान, घटना, लोकशाही या विषयावर बोलत असतात. तर मग त्यांनी जे घटनेतलं पद आहे विधानसभा अध्यक्ष यांच्याबद्दल असं बोलणं हे कुठल्या चौकटीत बसतं? म्हणजे हे आजच झालं असं म्हणता येत नाही. हे प्रकरण सुरू झाल्यापासून राहुल नार्वेकर यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे. वेळोवेळी राहुल नार्वेकर यांच्यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून अगदी व्यवस्थित टीका करून झालेली आहे. टीका करण्याला कुणाचा विरोध नाही, पण ती टीका मेरिटवर असावी इतका हा साधा विषय आहे. मागं या देशातील न्यायालयावर सुद्धा बोलून झाले. म्हणजे एक विषय लक्षात येत नाही की आपल्या बाजूनं किंवा आपल्यासारखं काही होत नाही म्हटल्यानंतर सरळ त्या व्यवस्थेलाच दोष द्यायचा. आपल्या पक्षात जेव्हा नेते असतात तेव्हा ते अगदी व्यवस्थित असतात आणि आपला पक्ष सोडून ते गेले की ते भ्रष्ट होतात. असा प्रकार अलीकडच्या काळात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी Sharad PAwar गट यांच्या नेत्यांचा झालेला आहे. आपला पक्ष सोडून गेला की त्यावर वाटेल ते आरोप करायचे, पण ते कालपर्यंत त्यांच्याच पक्षात होते. एका रात्रीत असं काय घडलं की ते लगेच भ्रष्ट झाले? हे विषय आता राज्यातल्या सामान्य जनतेला समजत नाहीत असं नाही, लोकांना या सर्व गोष्टी समजत असतात. आज राहुल नार्वेकर यांच्यावर केलेले आरोप हे व्यक्तिगत राहुल नार्वेकर यांच्यावर झालेले आरोप आहेत असं नाही, तर ते या राज्यातील एका महत्त्वाच्या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात झालेले आहेत. आजच सायंकाळी बोलताना राहुल नार्वेकर यांनी सुद्धा असं सांगितलेलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राहुल नार्वेकर यांची भेट ही जानेवारी रोजीच पक्की होती, नियोजित होती.
तीन.
मात्र राहुल नार्वेकर हे अचानक आजारी पडल्यामुळं त्यांना त्या दिवशी भेटणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांनी परवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली.
मध्यंतरी आता राहुल नार्वेकर यांच्या आजारी पडण्यावर सुद्धा Sanjay Raut यांनी खोचकपणे काहीतरी टिप्पणी केलेली होती. आता आजारी पडणं हे कोणाच्या हातात नसतं का, त्याचंही राजकारण करायचं, असाच हा प्रकार Sanjay Raut यांनी केला. राहुल नार्वेकर म्हणून ते निर्णय देत असतील तर निकाल लागलाच आहे असंही Sanjay Raut म्हणाले होते. म्हणजे निकाल देताना राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निकाल देणार आहेत, ते काही आपल्या घरात बसून निकाल देणार नाही आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांना जो निकाल द्यायचा आहे तो घटनेच्या आणि नियमाच्या चौकटीत बसूनच द्यायचा आहे, कुठला वेगळा आधार त्या निकालाला नसणार हे अगदी स्पष्ट आणि स्वच्छ आहे. अशा प्रकारचे आरोप करून समाजामध्ये कशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं आहे, या देशातील एक स्वतंत्र व्यवस्था ठाकरे गटाने सोडलेली नाही की त्यावर आरोप करून त्यावर शंका घेऊन झालेले आहेत. मग त्यात अगदी न्यायालयापासून विधानसभा अध्यक्ष असतील, निवडणूक आयोग असेल, सी बी आय असेल, अंमलबजावणी संचालनालय असेल, अशा संस्थांवर आरोप करून झालेले आहेत. केवळ आरोप करून समाजात एक प्रकारचा संभ्रम निर्माण करायचा हाच त्यामागचा हेतू आहे, बाकी काही नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.